ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस एकशे बत्तीस, अध्याय सहावा, आत्मसंयमयोग. श्री गणेशाय नमः. तपस्विभ्यः योगी अधिकः अधिकः ज्ञानिभ्यः अपि अधिकः मतः योगी कर्मिभ्यः च अधिकः अर्जुन तस्मात् योगी भव. तपाचरण करणारे तपस्वी, शास्त्रज्ञानी पंडित आणि अग्निहोत्रादी सकाम कर्मे करणारे कर्ममार्गी जन या सगळ्यांपेक्षा योगाभ्यास करणारा योगी पुरुष हा अधिक श्रेष्ठ मानला गेला आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. जया लाभाची आशा करुनी धैर्य बाहूंचा भरवसा घालीत षटकर्मांचा धारसा कर्मनिष्ठ. का जिये एक का जिये एक वस्तू लागी बाणोनी ज्ञानाची वज्रांगी झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानी येग ज्ञानी येगा. अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया. ज्या लाभाच्या आशेने कर्मनिष्ठ पुरुष आपले धैर्य व बाहुबल यांच्यावर भरवसा ठेवून यजन, याजन, अध्ययन, अध्यायन, दान व प्रतिग्रह या षटकर्मांच्या आचरणाच्या प्रवाहात उडी घेतात, अथवा ज्या एका वस्तूच्या प्राप्तीसाठी ज्ञानीजन ज्ञानाची वज्रांगी म्हणजे चिलखत घालून प्रपंचरूप समरांगणात संसारतापाशी झुंज देतात, अथवा तपस्वी लोक ज्या स्वरूप स्वस्वरूपाच्या प्राप्तीच्या इच्छेने तपोरूप दुर्गाच्या तुटलेल्या निराधार व निसरड्या अशा कड्यावर चढण्याचा प्रयत्न करतात. जे भजतिया भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळां सदा. तेची ते तेची तो आपण स्वये जाहला निर्वाण जे साधकाचे कारण सिद्ध तत्व. म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानी असी वेद्यू तापसांचा आद्यू तपोनाथू. जे स्वरूप भजन करणाऱ्या लोकांचे भज्य म्हणजे भजनाचा विषय वा भजनाचे अधिष्ठान आहे, जे स्वरूप यज्ञकर्म करणाऱ्या याज्ञिकांचे याज्य म्हणजे यज्ञाचे अधिष्ठान आहे, आणि म्हणून जे स्वरूप सर्वांना सर्व काळी पूज्य आहे, जे साधकांच्या साधनेचे कारण असलेले सिद्ध तत्व आहे, असे ते निर्वाणरूप परब्रह्म तेच तो आपण स्वतः होतो. म्हणून असा तो सिद्ध योगी कर्मनिष्ठ जनांना वंदनीय आहे. ज्ञानी जनांना तो जाणण्यास योग्य असे वेदरूप आहे आणि तपस्वी जनांचा तो आदी तपोनाथ आहे.
पै जीव परमात्म संगमा जयाचे येणे जाहले मनोधर्मा तो शरीरीची परी महिमा ऐशी पावे. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडुकुमरा. असे पहा की जीव व परमात्मा यांच्या संगमाच्या ठिकाणी त्याच्या मनोधर्माचे एकत्व झाल्या कारणाने तो जरी शरीरधारी असला तरी तो अशा योग्यतेला पोहोचतो व त्याला अलौकिक असा महिमा प्राप्त होतो. म्हणून या कारणास्तव हे पंडुकुमारा, तू अंतःकरणपूर्वक योगी हो असे मी तुला नेहमी सांगत असतो. सर्वेषां योगिनाम अपि रुद्र यः श्रद्धावान मद्भक्तेन अंतरात्मना माम भजते सहा मे युक्ततमः मतः. आदित्यादिकांचे ध्यान करणाऱ्या इतर सर्व योग्यांमध्येही जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी स्थिर केलेल्या अंतःकरणाने मद्रूप होऊन मला भजतो म्हणजे माझी भक्ती करतो, तो सर्व प्रकारच्या योग्यांपेक्षा परमश्रेष्ठ योगी म्हणून मान्यता पावतो. आगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देवो देवो जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. तेथ भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आघवे तो मीची जाहलो अनुभवे अखंडित. मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. तया एकवटलिया प्रेमा जरी पाडे उप जरी जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. अर्जुना, ज्याला योगी म्हणतात तो देवांचा देव आहे आणि माझे सुख, माझे सर्वस्व आणि माझे चैतन्य तोच आहे असे जाण. ज्याच्या ठाई भजन करणारा, भजन करण्याची क्रिया व ज्याला भजायचे तो भज्य परमात्मा अशी सर्व भक्ती साधनांची त्रिपुटी मीच झालो आहे असा त्याला अखंडित अनुभव येतो. हे सुभद्रापते, मग त्याच्या आणि आमच्या प्रीतीच्या स्वरूपाचे वर्णन शब्दांनी करता येण्यासारखे नाही. तर खरे पाहता तो म्हणजे मीच झालो आहे. त्या ऐक्य भावाच्या प्रेमाला जर उपमा द्यावयाची असेल तर मी म्हणजे देह आणि तो माझा आत्मा हीच होय. ऐसे भक्त चकोर चंद्रे त्रिभुवनैक नरेंद्रे बोलिले गुणसमुद्रे संजय म्हणे संजयो म्हणे. तेथ आदिला पासूनी पार्था ऐकीजे ऐसीची आस्था दुणावली ये यदुना हे यदुनाथा भावो सरले. की सावियाची मनी संतोषला जे बोला आरिसा जोडिला तेणे हरिखे आता उपलवला निरू उपलवला निरूपिल.
संजय म्हणाला, भक्तरूप चकोराचा चंद्र असलेला, समस्त त्रिभुवनांचा नरेंद्र असलेला व गुणांचा समुद्र असलेला श्रीकृष्ण असे बोलला. त्यावेळी भगवंताचे बोलणे ऐकावे अशी जी पार्थाला आधीपासून आस्था वा इच्छा होती ती आता दुणावली आहे हे यदुनाथाने त्याचा भाव पाहून जाणले. त्यामुळे श्रीकृष्णाच्या मनो श्रीकृष्णाच्या मनोमन सहजच आनंद झाला, कारण त्याच्या बोलण्याचे यथार्थ ग्रहण करणारा अर्जुन हा आरसा त्याला प्राप्त झाला होता. त्या आनंदाच्या भरात श्रीकृष्ण आता पुढील कथेचे सविस्तर निरूपण करतील. तो प्रसंगू आहे पुढा, जेथ शांतू दिस जेथ शांतू दिसेल उघडा, तो पालविजेल मुडा प्रमेय बीजाचा. जे सात्विकाचे नि वडपे गेले आध्यात्मिक खरपे, सहजे निडारले वाफे चतुर चित्ताचे. वरी अवधानाचा वाफसा लाधला सोनया ऐसा, म्हणौनी पेरावया धिवसा श्री निवृत्तीसी. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माथा हात ठेविला ते ते पुढे बीजची वाईले. तो प्रसंग पुढे आहे, त्यात शांतरस स्पष्टपणे दिसेल व प्रमेय बीजाच्या म्हणजे ज्ञानरूप सिद्धांताच्या साठ्याला पालवी फुटेल. जे ज्ञानबीज पेरण्यासाठी सत्वगुणाची वृष्टी होऊन व आध्यात्मिक तापांचे नको असलेले तण वाहून जाऊन चतुर श्रोत्यांच्या चित्ताचे वाफे सहज शुद्ध झाले आणि त्या सोन्यासारख्या वाफ्यावर लक्ष गेल्यामुळे श्री निवृत्तीनाथांना त्या ज्ञानबीज पेरण्याची इच्छा झाली. ज्ञानदे ज्ञानदेव म्हणतात, सद्गुरूंनी कौतुकाने त्यासाठी म्या बालकाची योजना केली आणि माझ्या मस्तकावर हात ठेवून ज्ञानाचे बीज माझ्या अंतरी वाहिले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.